हा ब्लाऊज अंगावर माप घेऊन आपण या ताईंचा शिवलेला आहे. त्यांनी अंगात घालून बघितलं, एकदम व्यवस्थित बसलेला आहे. तर चला बघूया याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते. उंची साडेतेरा, अप्पर चेस्ट आहे तीस आणि फुल बस्ट सुद्धा तीस आहे. बाही सात इंच, दंडघेर साडेनऊ, पुढचा गळा सात आणि पाठीमागचा गळा सात इंच. या आपण आता माप अंगावर घेतलं या ताईंचं, या मापाचा आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. अंगावर ब्लाऊज शिवा म्हणून अंगावरून माप घेऊन त्यांनी ब्लाऊज शिवायला सांगितलंय. तर आपण बघूयात आता ही कटिंग कशी करायची आणि ब्लाऊज पण स्टिचिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची कटिंग. तर हे मी माप घेतलेलं आहे अंगावरून. तर अंगावरून माप घेतल्यानंतर कटिंग कशी करायची ते मी आज तुम्हाला दाखवते. तर बऱ्याच कमेंट्स असतात की अंगावरून माप घेतल्यावर लूजिंग किती द्यायचं काय, तर त्यासाठी बघा अंगावरून माप घेतल्यावर मी कटिंग कशी करते, मापांमध्ये काय बदल करायचे की नाही करायचे ते पण तुम्हाला समजतील. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा. तर सुरुवातीला आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी या साईडला सरळ एक रेघ ओढून घेते अगोदर. चॉक दिसतोय का बघूया. या साईडने घालते घडी. तर या पद्धतीने या साईडला कडेला तिरकस कापड असू शकतं, त्यामुळे सरळ लाईनमध्ये आपल्याला एक रेघ ओढून घ्यायची आहे, म्हणजे एका सरळ रेषेमध्ये बाहीची कटिंग होते. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे आता बाहीची उंची. तर बाहीच्या कटिंगला सुद्धा बऱ्याच ताईंनी अशी कमेंट केली आपल्याला की ताई बाहीची कटिंग करताना घडी कितीची घेतली हे पण सांगा. तर मी सरळ सरळ आपल्या पिसाचे बिनअस्तरचे ब्लाऊज आहेत हे, तर चार फोल्ड केलेले आहेत. म्हणजे जो डबल फोल्ड असतो आपला त्याचा अजून एक फोल्ड करून चार फोल्ड करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बायसेप टाकायचं आहे, सॉरी बायसेप नाही, तर घडी कितीची घ्यायची हे विचारलंय आपल्याला कमेंट. तर घडी घ्यायची आपल्याला जो आपला हे असतो अपर चेस्ट जी असते त्याचा चौथा भाग. तर आता या मापामध्ये अपर चेस्ट आहे एकोणतीस, तर तीसचा चौथा भाग किती येतो तर साडेसात येतो. तर एकोणतीसचा चौथा भाग येणार आहे सव्वा सात असा. इथं सुद्धा सव्वा सात वर एक खून करून घेते. आता आपली ही घडी जी असणार आहे ती इथं सव्वा सात पर्यंत असणार आहे या पद्धतीने. आता इथून पाठीमागेच आपल्याला कटिंग करायची आहे बाहीची, हे कापड एक्स्ट्रा आहे. तिथून पाठीमागे एक दीड इंचावर खून करून घ्यायचे. हे असणार आहे आपलं शिलाई मार्जिन असं. बघा छातीचा चौथ्या भागाची घडी घातली, तिथून पाठीमागे आपण दीड इंच आतमध्ये येऊन हे शिलाई मार्जिन असणार आहे. आता इथे दंडघेर टाकायचा आहे, तर दंडघेर आहे नऊ इंच, नऊचा अर्धा करायचा आहे साडेचार येणार आहे आणि शिलाई मार्जिन आपलं दीड इंच. तर हे असं येणार आहे माप. इथून वरती आपल्याला एक दीड इंचावर खून करून घ्यायची अशी आपल्याला शिलाई हात शिलाईची पट्टी तयार करायची आहे खालच्या साईडला, कारण आपला बिन अस्तरचा ब्लाऊज आहे. हे झालं. आणि या खुणेवर आपल्याला हे अर्धा टाकायचा आहे दंडघेराचा असा. त्यानंतर आपल्याला उंची बाहीची, तर सात इंच बाहीची उंची आहे, तर इथे घ्यायचं आहे साडेसात इंच. आता बघा हे दीड इंच आपलं पट्टी झाली, इथे अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन झाली बाही जोडण्यासाठी. तर या साईडला सुद्धा साडेसात वर एक खून करून घेऊया अशा पद्धतीने, एक सरळ रेष ओढून घेऊया. आता हा जो बॉक्स झालेला आहे तयार आपला, ही असणार आहे आपली बाही, याच कापडामध्ये बाही बसवायची. तर इथे आता बघायचं आपल्याला मुंडा किती आहे, तर मुंडा आहे तेरा इंच, तर तेराचे निम्मे किती येतात साडेसहा इंच. तर इथे येणार आहे आपली कॅप हाईट. बघा अगदी सविस्तर आणि शांत मी सांगते. तर तीनला एक रेख कमी अशी आपली ही कॅप हाईट आलेली आहे.
साडेसहा आणि इथून साधारण तीन इंचावर अर्धा इंच खाली जायचंय, या रेघेच्या खाली असं. किती? अर्धा इंच फक्त. आणि इथे एक तिरकस अशी रेघ ओढून घ्यायची अशी. आता हे जे आपले साडेसहा आहेत इथं या रेघेवर आपल्याला साडेसहा ठेवायचे असे तिरकस आणि हा फोल्ड करायचा, अर्धा फोल्ड करायचा टेप आणि त्या ठिकाणी आपल्याला खून करायची अशी. आणि मग ही जी खून आली आता पुढची आपली ती आपल्याला तिरकस आणायची इथे अशा पद्धतीने. नंतर आपल्याला हा जो कॉर्नर आहे तो कोपरा कट करून टाकायचा, म्हणजे गोलाकारमध्ये इथं करून घ्यायचा असं, आणि इथं गोलाकारमध्ये करून घ्यायचं अशी. ही झाली बाहीची कटिंग आपली. आता हे आपल्याला इथून इथं आणायचंय, इथून इथं आणायचंय. अशी ही बाहीची कटिंग झाली. तर आपला अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन सोडूया असं, आणि इथून खाली आपली उंची बघूया सात इंच बरोबर भरते का, हे बघा बरोबर सात इंचाची बाही आपली बसणार आहे. तर ही कटिंग करून घेते आणि मग पुढच्या भागाचा मुंडा कसा कापायचा ते पण दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका अजिबात. तर इथे बरोबर अशी घडी घालायची. बिना अस्तरचा जेव्हा ब्लाऊज असतो तुमचा तेव्हा अशी पट्टीने घडी घालून घ्यायची आणि मग ही आपल्याला याच्यावरून ओढून घ्यायची अशी रेघ आणि मग हे कट करायचं या पद्धतीने. मग ह्या असं तिरकस आलं पाहिजे. आता इथे कट मारून घ्यायचंय फिटिंगला आणि मध्यावर सुद्धा. त्यानंतर आपल्याला असा फोल्ड काढायचा आहे आणि इथे एक इंच आतमध्ये जायचं, इथून इथे एक इंच आतमध्ये जायचं असं, आणि या खुणेवर आपल्याला हे टोक ठेवायचंय असं, आणि हा आकार करून घ्यायचा किंवा आखून घ्यायचा असा. आणि मग हे कटिंग करून टाकायचंय. हा असणार आहे आपला पुढचा मुंडा. अशा पद्धतीने ही कटिंग झालेली आहे बाहीची. हे बघा, हे बघा दिसला. पुढचा सुद्धा आपला मुंडा असा कट झालेला आहे. इथे आपल्याला छोटासा मार्क करून घ्यायचा असा.
म्हणजे पुढचा मुंडा ओळखतो. आता आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊया. तर पाठीमागची कटिंग आपली अपर चेस्टच्या मापाने असते, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. तर एका वेळी हे पाच ब्लाऊज आहेत, पण मी दोन घेतलेत कटिंगला. डबल फोल्ड करून अखंड पदर माझ्याकडे घेतलेले आहेत, इकडे सुट्टे पदर आहेत बघा, हे कापडाचा डबल फोल्ड केलेले आहे. तर आता आपण हे व्यवस्थित इथे सुद्धा खाली एक रेग ओढून घ्यायची अशी काटकोन लावून, म्हणजे एका सरळ रेषेमध्ये कटिंग होती खालून. तरी आपण हे कापड वर घेऊया म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. या पद्धतीने सरळ करून घेऊया का होतं. आता इथे टाकायचे उंची, ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा, तर एक इंच प्लस करायचे. तुमचं माप कितीही असू दे, उंचीमध्ये एक इंच प्लस करूनच कटिंग करायची. तर इथं येते, तिथून खाली आपल्याला पाच इंचावर खून करायचे. नेहमी आपण साडेपाच वर करतो, पण आज मी पाच वर सांगतेय कारण अप्पर चेस्ट आपली एकोणतीसच आहे, छोटं माप आहे, त्यामुळे आपल्याला हे पाच वर मी मुंड्यासाठी लाईन ओढलेली अशी. आता इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग अप्पर चेस्टचा, इथे शोल्डर आणि इथे कमरेचा भाग. कंबर किती आहे तर साडे पंचवीस आहे, सही चौक चोवीस पंचवीस, पावणे सात येणार आहे चौथा भाग. एक इंच आपल्याला टकसाठी लागणार आहेत आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे आपल्याला अप्पर चेस्ट आहे एकोणतीस, एकोणतीसचा चौथा भाग येतो पावणे आठ, सॉरी सात चौक अठ्ठावीस, सव्वा सात, तर इथं आलं. पण आपला गळा पण बघायचा आहे पाठीमागचा किती आहे, तर गळा आहे सहा इंच, तर आपल्याला यामध्ये पाऊण इंच ऍड करायचे, किती पाऊण इंच, आणि मग आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच द्यायचे, म्हणजे टोटल आपली ही आठ चौक बत्तीसचं कटिंग झालं. आता ही लुजिंग का दिलं तर गळा छोटा असल्यामुळे, म्हणजे मुंड्यापासून जवळच गळा आहे, सहा इंचाचा गळा म्हणजे किती येणार, इथं येणार आहे या साईडला इथे येणार आहे सहा इंचाचा गळा, साडेसहावर खून करून. तर आपल्याला मुंड्यापासून थोडंसंच खाली आहे, त्यामुळे आपल्याला लूजिंग इथं द्यायला लागेल. लूजिंग नाही दिलं तर इथं छातीमध्ये पहिल्या हुकाला ब्लाऊज घट्ट होण्यासाठी मदत होणार आहे ब्लाऊजची, त्यामुळे आपल्याला तसा घट्ट होऊन चालणार नाही, म्हणून आपण लूजिंग दिले पाऊण इंच. आता या दोन रेग आपल्याला फिटिंगच्या फिटिंगला आणि मार्जिनची मार्जिनला रेग ओढून टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला मी मुंडा कसा मुंड्याला आकार द्यायचा ते मी सांगणार आहे. आता इथं शोल्डर टाकायचे आहे. शोल्डर आहे चौदा, तर चौदाचे निम्मे येतात सात. आता सहा इंच गळ्यासाठी शोल्डर किती कमी केली पाहिजे, तर सहा इंच गळ्यासाठी शोल्डर कमी करायचे आहे आपल्याला एक इंच. तर ही उरते सहा इंच शोल्डर. इथे सुद्धा सहा इंचावर एक खून करून घ्यायचे आणि आपल्याला ही अशी सरळ लाईन ओढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथून एक इंच बाहेर जायचंय तिरकस, एक किंवा सव्वा एक. आपण एक जाऊन बघूया अगोदर मुंडा बरोबर बसतोय का बघायचंय आणि मगच ठरवायचंय कितीवर द्यायची खून ते. आता हा मुंड्यासाठी मी अशी लाईन लावून घेते. आपल्याला इथंपर्यंत मुंडा मोजायचा आहे असा. इथे सुद्धा शिलाई मार्जिन सोडते आणि इथं सुद्धा सोडते. तर मुंडा आहे आपला तेरा, तेराचे निम्मे येतात साडेसहा, बरोबर साडेसहा आहेत. तर त्यामध्ये पा पाव इंच लूज पाहिजे, म्हणजे पावणे सात मुंडा भरला पाहिजे. तर असं मी शिलाई मार्जिन सोडले, वरती सुद्धा सोडलं, इकडं सुद्धा सोडलं. अशा पद्धतीने मी टेप वळवत वळवत इथंपर्यंत जाणार आहे. तर हा भरतोय बरोबर साडेसहा. तर थोडासा आपण खाली जाऊया, म्हणजे थोडी उंची वाढवूया अशी अशी या पद्धतीने. आता परत मोजूया. तर आता इथंपर्यंत मोजायचंय. असा टेप वळवायचा वळवायचा वळवायचा. तर इथं आपली ही आता बसलेली आहे मुंड्याची लाईन. तर अशा मुंड्याचा आकार असा देऊन घ्यायचा. तर हा आकार आपला असा इथून खाली जाणार आहे. तर टोटल आपला मुंड्याची उंची किती आलेली आहे बघूया. सव्वा पाच इंचावर मुंड्याची उंची आलेली आहे. आता इथून इकडे आपल्याला तीन इंचावर एक खून करून घ्यायची अशी, तीन किंवा साडेतीन करून घेऊया. आणि इथे तीन इंच अशी. हा बॉक्स तयार करून आपल्याला आता गळ्याचा आकार द्यायचा आहे असा. आता हे कटिंग झालेलं आहे, पाठीमागच्या भागाचं कट करून घेऊयात.
आता आपल्याला इथे टक्सच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. इथून असा हाफ करून घ्यायचा याचा आणि इथे टक्स मारायची. टक्सची उंची साडेचार ठेवायची आहे, अर्धा इंच या साईडला आणि या साईडला अर्धा इंच. तर हा टक्स असा मिटवून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इथं पट्टी लावायची. इथं बघा सरळ लावायची अशी पट्टी, जेवढी पट्टी वर जाते तिथं ही खूण करून घ्यायची आणि कट करायचं आहे. आता कट का करायचं तर हे एक्स्ट्रा कापड होणार आहे, त्यामुळे इथं चुन्या येणार आहेत फिटिंगच्या खाली, काकेच्या खाली एक्स्ट्रा कापड असल्यामुळे. शिवाय इकडून ब्लाऊज खाली कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडने ब्लाऊज असा वर गेल्यासारखा दिसतो. मग कस्टमरची तक्रार येते पाठीमागून ब्लाऊज वर जातोय. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून हे जे अंतर आलेलं आहे आपलं ते कट करून टाकायचंय असं. आता दाखवते मी तुम्हाला, अगदी स्ट्रेट पट्टी बसणार आहे, एका सरळ रेषेत कमरेकडून सुद्धा ब्लाऊज होतो आपला. आता हेच कटिंग ठेवून आपल्याला पुढचा भाग सुद्धा कट करायचा आहे. तर या साईडला एक रेषा ओढून घेऊया अगोदर. आता तिथं आपल्याला ठेवायचं आहे शिलाई मार्जिन असं, आणि मग आपल्याला हे चारी बाजूने असा आखून घ्यायचा आहे ब्लाऊज. आता इथे पुढे गळा बघायचा आहे किती आहे. पुढचा गळा आहे सात इंच, तर सात सव्वा सात वर खूण करूया, जास्त नको. तर इथं इथं तीन इंच द्यायचे. आता तीन इंच मी शिलाई मार्जिनचे धरून तीन इंच रुंदी दिलेली आहे.
अशा पद्धतीने मुंड्याची लाईन ही सरळ ओढून घ्यायची आहे. खाली अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे. सव्वा पाचची उंची होती मुंड्याची, ती इथं पण टाकून घ्यायची. इथून एक इंच परत जायचं आहे आतल्या कोपऱ्यातून आणि या पद्धतीने मुंडा कट करायचा आहे असा. आता इथे आपल्याला अडीच इंच या साईडला आणि अडीच इंच या साईडला अशी खून करून घ्यायचे. इथून खाली आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे. फोर टक्स ब्लाऊजसाठी पॉइंट घ्यायचा आहे. तर तीस घेऊयात आपण, अप्पर चेस्ट एकोणतीस आहे तर साडेसात, त्यामध्ये दीड इंच प्लस नऊवर येणारे पॉइंट. तिथून खाली आपल्याला एक अर्धा इंच असा उंची द्यायची आणि या साईडनी दहावा भाग द्यायचा आहे. सॉरी एकतीस आहे फुल बस्ट, फुल बस्टचा चौथा भाग, तर पावणे आठ आणि त्यामध्ये दीड इंच प्लस, तर सव्वा नऊ इथं येतोय. तिथून खाली आपल्याला अर्धा इंच खाली, तर इथे येणार आहे हा पॉईंट. आता या पॉईंटवर आपल्याला इकडून दहावा भाग, एकतीसचा दहावा भाग सव्वा तीन, तर ही शिलाई मार्जिन आपण इथं देऊन घेऊयात म्हणजे समजेल. हुकाय पट्टीसाठी शिलाई मार्जिन ठेवलेली ही, तर शिलाई मार्जिनच्या पुढे दहावा भाग टाकायचा आहे, तर सव्वा तीनवर येणार आहे असा, आणि ही उंची येणार आहे इथं. तर इथून आपल्याला सरळ रेघ ओढायचे मध्यावर बरोबर, आणि एकोणतीस आणि एकतीस असा फरक आहे बस्ट आणि चेस्टमध्ये, तर दोन इंचाचा फरक आहे. तर त्यासाठी मी इथं देणार आहे अर्धा इंच किंवा पाऊण इंचाचीच टक्स देणार आहे. या साईडला पाऊण इंच आणि इथून इकडं पाऊण इंच, म्हणजे टोटल टक्स हा दीड इंचाचा. तर इथे हा टक्स मारून घेणार आहे मी असा.
जास्त मोठा नाही. इथं जर तुमची बस्टमध्ये जास्त अंतर असेल तर इथं दोन इंचाचं, म्हणजे इकडे एक इंच इकडे एक इंच असा टक्स द्यायला पाहिजे. तर आता हे अर्धा इंच जे वर आलेले आहे खून आपली बरोबर पॉइंटला, त्या पॉइंटवर आपल्याला इथून इथून दीड दीड इंचाचं अंतर द्यायचं असं. हा हुकाय पट्टीकडचा टक्स आणि हा फिटिंगच्या साईडचा टक्स असा. आता हा टक्स अर्ध्या इंचाचाच द्यायचा असा, म्हणजे इकडे पाव आणि या साईडला पाव. हा टक्स मात्र द्यायचा आहे आपल्याला एक इंचाचा असा. आता इथे पण बघायचं आहे कमरेचा चौथा भाग. खाली कंबर किती आहे साडे पंचवीस, तर वरती साडे सव्वीस असू शकते क्रॉस पट्टीच्या इथे. तर इथं अंतर बघायचं आहे अडीच इंच, हे अडीच इंच इथं लावायचे या टक्स जवळ आणि कमरेचा चौथा भाग काढायचा. तर सव्वीस साडे सव्वीस, सव्वीसचा चौथा भाग येतो साई साई सात चौक अठ्ठावीस, साडेसहा, साई चौक चोवीस आणि हे दोन सव्वीस, साडेसहा येतो बरोबर. त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच लागणार आहे. तर इथं तर ही कटिंग आपली अशीच खाली येणार आहे. जर इथं तुमचं माप वाग वेगळं असेल कमरेचं तर तुमची ही कटिंग तिरकी जाणार आहे. तर बघा इथून इथं कंबर मोजली आणि इथून इकडे उरलेले टाकले, तर दोन्ही मिळून आपल्याला कमरेचा भाग तयार झाला पाहिजे. इथं अडीच राहतंय आणि अडीच इकडं सोडले आणि पुढचं बघायचंय तर साडेसहा, साडेसहाची कंबर आपली बरोबर आहे. त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन पण उरतंय. आता इथून वरती दीड इंच, तर इथे असं, आणि या मुंड्याच्या पुढे अर्धा किंवा एक इंच अशी तिरकस, आणि ही एक अर्धा इंच किंवा पाव इंचाची ही टक्स दिली तरी चालू शकतो. किंवा मग हा मुंडा मोजून बघायचा, आपल्याला मुंडा तेरा आहे, त्याच्या निम्मे साडेसहा, पाव इंच लुजिंग पावणे सात बसला पाहिजे. तर हा मुंडा किती भरतोय बघूया. तर हा भरतोय साडेसात, तर इथं पाऊण इंचाचा टक्स बसणार आहे. तर या साईडला पाव इंच आणि या साईडला अर्धा इंच, अशा पद्धतीने हा असा तिरकस टक्स येणार आहे काकेतला, मुंड्यातला. तर ह्या अशा पद्धती आहेत टक्सच्या. आणि इथून साधारण पाऊण इंच असं वरती कट करायचं आहे आणि हा असा गोल राऊंडमध्ये आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे. तर आता हे वरचं कटिंग करूया, मग तुम्हाला ही क्रॉसपट्टी मी दाखवते कशी कट करायची ते. मी असं का कटिंग केलं तर अगोदर इथं आपल्याला हा टक्स मारून घ्यायचा आहे असा, हे बघा असं तिरकस होतं मग ते. आणि आता इथला पण टक्स असा बंद करून घ्यायचा आणि मग ही कटिंग करायची मुंड्याची. तर या पद्धतीने असा मुंडा सुद्धा कट होतो. आता आपल्याला बघायचं आहे हा टक्स बंद करायचा असा आणि ही उंची ठेवून बघायची फिटिंगच्या साईडची. इथं मुंड्याला मुंडा लावून ही उंची बघायची कुठंपर्यंत आली आणि तिथं खून करून घ्यायची पाठीच्या भागावर आणि ती क्रॉसपट्टीची उंची मोजून घ्यायची. तर दोन इंच बसते, तर दोन इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे पाऊण इंच, तर किती झाली पावणे तीन इंच. तर इथे क्रॉसपट्टी आपली आहे पावणे तीन इंच उंची हवी, तर या साईडला पावणे तीन इंच उंची बघून घ्यायचे कुठं येते, तर इथं येणार आहे आणि या साईडला पावणे तीन इंच तर इथं येणार आहे. तर हे आपली क्रॉस हे पट्टी झालेली आहे. तर मी इथं एक इंच एक्स्ट्रा ठेवते म्हणजे तिथंच दुमड घालायला एक किंवा सव्वा एक इंच.
डबल क्रॉस पट्टीचं कापड नाही आहे, ठीक आहे, आपण डबल लावून टाकू दुसरं एखादं. अशी क्रॉस पट्टी पण तयार झाली आपली. तर या पद्धतीने तुम्ही फोर टक्सची कटिंग करा आणि कशी वाटली ही कटिंग ते तुम्ही मला सांगा. मापांमध्ये बदल तुमचा असू शकतो, फक्त गळा सहा इंचाचा असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने कटिंग करू शकता, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.